नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो.
वणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोपाल उंबरकर यांच्या विरोधात एका आदिवासी महिलेने गंभीर आरोप करत तक्रार केल्याने एकच खळबळ उडाली आहे. वणी येथील तहसील कार्यालयासमोर चहाचे दुकान चालविणाऱ्या आदिवासी समाजातील महिला रीना नंदू जुमनाके यांनी वणी पोलीस ठाण्यातील ठाणेदारावर अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत. जातीवाचक शिवीगाळ, अपमानास्पद वागणूक तसेच चहाचे दुकान फेकून देण्याची व जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप करत त्यांनी थेट महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक अशोक उईके यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. तक्रारीनुसार अर्जदार रीना जुमनाके यांचा मुलगा साहिल जुमनाके याला काही महिन्यापूर्वी एका पोलीस अधिकाऱ्याने मारहाण केल्याचा प्रकार घडला होता. त्या प्रकरणी दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने 16 डिसेंबर 2025 रोजी रात्री वणी पोलीस ठाण्याच्या बयानासाठी बोलवण्यात आले होते. बयान नोंदवीत असताना ठाणेदार तिथे आले व त्यांनी अर्जदारास जातीवाचक, अश्लील व अपमानास्पद शब्द वापरून शिवीगाळ केली. तसेच तुझे चहाचे दुकान फेकून देईन, तहसील समोर दुकान टाकू देणार नाही अशी धमकी दिल्याचा आरोप आहे. या घटनेमुळे स्वतःसह मुलाचा शारीरिक व मानसिक छळ झाल्याचे नमूद करत सार्वजनिक ठिकाणी अपमान केल्याने आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याने संबंधित ठाणेदाराविरोधात अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम 1989 तसेच भारतीय न्याय संहिता BNS अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी या महिलेने केली आहे. या प्रकरणी या निवेदनाची प्रत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, विशेष पोलीस महासंचालक, अमरावती विभाग, जिल्हा पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी यवतमाळ यांना पाठवण्यात आली आहे. प्रकरण उघडकीस आल्यानंतर वणी शहरात खळबळ उडाली असून संबंधित प्रकरणात वरिष्ठ पातळीवरून कारवाई होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. याबाबत वणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोपाल उंबरकर यांच्याशी विचारणा केली असता ही तक्रार खोटी असल्याचा ठाणेदारांनी दावा केला आहे. चहा विक्रेत्या महिलेचा मुलगा हा अवैध धंदेवाईकांचा फंटर असल्याबाबतच्या संशयावरून पोलिसांनी त्याचा मोबाईल ताब्यात घेतला होता. तक्रारदार महिलेला कुठल्याही प्रकारच्या अर्वाच्य भाषा किंवा जातीवाचक शब्द बोललो नाही. मुलाला वाचवण्यासाठी सदर महिलेने माझ्याविरुद्ध खोटी तक्रार दाखल केली असल्याचे मत वणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोपाल उंबरकर यांनी बोलून दाखविले.